हे आमचं दीर आहेत बघा, ह्या काही दीर आणि सगळ्यात मोठं दीर आहे इथं.
हा.
थोरलं.
अजून आहे का नाही सगळ्यापासून हे?
आणि दणकट आहेत, सगळ्यापेक्षा मोठे आहेत आणि सगळ्यात दणकट आहेत.
आणि ही किती नंबरच आहेत?
आणि ही मागची बघा, ह्या काही असलीच आहे इथं.
दादा तर हॉल.
हा, होल पडते होल पडते. आणि बघा, ह्या काही आमचं दीर सगळ्यात मोठं असताना त्यांना कोण म्हणेन का सगळ्यात मोठं आहे, पण दणकट आहेत का नाही सगळ्यापेक्षा?
आणि तात्या किती नंबरच आहेत?
ते 3 नंबर.
तुम्ही?
अण्णा 2 नंबर, आम्ही शेवट.
लास्ट.
हा. पण ती शेवटचं तर नुसतं काटकुळ जारच.
दादाला टेन्शनच लई अगं.
खरं लय टेन्शन घेतात दादा.
दी बाबा, तुझ्याकडे ठोया दिल तर मी दी. ते पैसे ठोया दिलेलं बेचत्यान म्हणून. बरं बसा आता, सगळ्यांना चहा दे.
बसून ठेवलं तू.
ढोल वाजून वाजून कटाळलं ती.
हा, दोन वाजून कटाळा.
थोडं का नाही तर बॉडीवरच पडला असता.
बरं ऐका.
भिंगरी केली.
कविता ना.
हा.
बरं आता बसा सगळेजण, चहा देती आणि मग.
धन्यवाद गणपत.
तर आता सगळी ऐका ना.
आतापर्यंत कधीच झालं
ऐका की आता तुम्ही सगळ्यांनी लाडू खाल्लं, तुम्ही माझ्या वस्तीवली इथं माझं धीर इथं कोण धीरांची पोरं इथं, लाडू कसं लागलं सांगा.
एक नंबर.
खरं सांगा, खरं बोला.
एक नंबर, एक नंबर लाडू.
Thank you बरं का.
असं का वाटतं की परत आता ती भूक लागा नाही म्हणून, नाही तर अजून दोन खाल्ला असता.
आले तर इथं.
खजूरचं चांगला का ड्रायफ्रूटचं चांगला?
कशाचं लागलं व?
ड्रायफ्रूटचा चांगला लागला आणि खजूरचा भारी लागला.
ड्रायफ्रूटचं भारी लागलं.
ते नाही खाल्ला शेंगदाण्याचा. ते खाऊ आता भूक लागली.
ते डिंक लाडू छान लागला ना?
हा.
ओके, तेच कसं राहतं माहिती का, इचरावं लागतं आमच्या माणसांना. आणि काय म्हणताय बाकीचं?
त्यात मग जवळची जवळ आहे म्हणून आलो कोणत्या कामानिमित्त, त्याच्यामुळे उलट भारी झालं.
हा ना, असं योग येत नाही, पण आज आलाय म्हणून आलं ते.
किती जवळ असलं तरी काय कामानिमित्त जातोय.
हा. आणि ते ठसाकतंय मैत्रिणींनो, ते इथं बारीक करायचं चाललंय ना त्याच्यामुळं.
एकदम झणझणीत हिरवी मिरची.
लाडू कसला लागला?
एक नंबर लाडू आहे.
नक्की?
खाल्लाय.
यस, यायलाच लागतंय, घ्यायलाच लागतंय. सोमा तू खा की बाळा.
खाल्ल्याशिवाय.
आणि ही मिरची बारीक केल्यामुळे ठसकतंय. इथं चाललंय बारीक करायचं आमच्या ताईचं. होत आहे का बारीक सगळं?
एकदा बारीक
<laughs> पण छान आहेत ना?
छान आहे म्हणून तर चालवलाय कागदात.
एक नंबर.
आमच्या भाऊजींनी लाडू चालवलाय. न्यावं न्या.
एक नंबर, एक नंबर.
आणि खाल्ला, छान लागलाय त्यांना.
छान आहे म्हणून एक घेऊन चालल्यात.
नंबर लागला मस्त. एक घेऊन चाललो, एक खाल्ला, एक घेऊन चाललो.
सगळ्यांना आवडलं. धन्यवाद.
कोणाला ते आता सांगणार नाही, संध्याकाळी सांगा उद्या.
आव हा आव बघा, शेंगदाणे लाडू, खजूर ड्रायफ्रूट लाडू, डिंक लाडू, मसाला, तिखट मिरची, हळद. डिंक लाडू, डिंक लाडू म्हणजे ड्रायफ्रूट लाडू, मसाला, मिरची पावडर, ड्रायफ्रूट खजूर लाडू, मसाला मसाला, डिंक लाडू, सांडगे, डिंक लाडू. तुम्हाला फक्त मला दाखवायचं की ऑर्डर कशा असतात माझ्या लाडूच्या. डिंक लाडू, मसाला, शेंगदाणे लाडू, डिंक लाडू, डिंक लाडू, शेंगदाणे लाडू, डिंक लाडू, शेंगदाणे लाडू. लई इथं डिंक लाडू. आणि तिकडं जायचंय काय. आता ही लाडू भरायचं चालल्यात मैत्रिणींनो. शेंगदाण्याचे, खजुरीचे, खजूर ड्रायफ्रूटचे,
ही तुला भरायची साईडला ठेव बाया.
ते नुसते खजूर शेंगदाण्याचे वेगळे, तर जास्त खजुरीचे. आणि चला, इथलं सगळं बारीक करून नेलं पोरांनी, त्यामुळं जरा आमचं काम ठप्प झालं होतं. आणि लाडू सगळ्यांना आवडले, भारी वाटलं मला. आज आमच्या इथल्या पोरांनी खाल्लं लाडू, त्यामुळं मला जरा मस्त वाटलं. तुम्ही सगळेजण बाहेरचे येऊन तर खाताच, पण इथल्यांना पण कधीतरी वाटतं ना हो.
सगळ्यांना वाटतं खावा.
<laughs> आणि आवडले सगळ्यांना ते बास. <laughs>
हे अर्धा किलो आहेत ना.
हा.
हे सुगंधाने मला.
ताईसाहेब विचारतात, अक्का मसाल्याचा फोटो टाक, अक्का हळदीचा फोटो टाक, अक्का धना पावडरचा फोटो टाक, अक्का मिरची पावडरचा फोटो टाक. घ्या फोटो, चला. असंच ह्याचा स्क्रीनशॉट हाना. ह्यो मसाला, ही मिरची पावडर, ही सांडगं, ही धना पावडर आणि ही हळद. आणि इकडं ही लाडूचं चाललंय माझं बघा हे असं. आणि तिकडं तोपर्यंत नाणींचं दुसरं लाडू तयार करायचं चालल्यात लगेच. इकडं दाजी मिक्सरला रिपेअर करतात इथं. काय झालं व? आता वाजलेले आहे दुपारची 1 आणि इकडं आज काय जेवण नाही केलं अजून कुणीच. ताय नाही जेवल्या, नाणी नाही जेवल्या, मी नाही जेवली. तिकडं खजूर सोलली, तिकडं शेंगदाण्याचे भाजायचे चालले ते इथं. इकडं ड्रायफ्रूट लाडूचं ते हे करायचं झाकून ठेवले. आणि मला जायचं या गोटमदादाच्या उद्घाटनाला. तर आता माझं हे चाललेलं पार्सल पॅकिंग करायचं. माझ्या मैत्रिणींनो जेवढ्यांचं झालं तेवढ्यांचं पॅकिंग केलं, कारण का इथं लाडू बघू शकता तुम्ही.
हे 2 किलो, हे 1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13. आणि वर एक बॉक्स मांडला एका ताईसाहेबांचा पोस्टातला आहे, म्हणजे 14 किलो. आणि तिथं 1 किलो ठेवले, 15 किलो लाडू आहेत ना आज भरले. आता जेवढे उरकते तेवढे उरकते. इकडं ताईचं चाललंय सांडगं नीट करायचं भरायसाठी. तुम्हाला झूम करून दाखवते. जरी आम्ही स्वच्छता म्हणजे नीट केलेलं असते तर बरं, जर चुकून एखादं काय आलं बाबा पाला बिला तर समजून घ्या, कारण का बाहेर झाड आहे दारात, हो का असं पडतो. असू द्या आता ह्या गोष्टीवरती. आता डायरेक्ट कुरिअरला गेल्यावरतीच गोटमदादाच्या <coughs> उद्घाटनाला गेल्यावर पुऱ्या लाटाय जायचंय अजून. आता वाजली 1. आता गोटमच्या 3 वाजता डायरेक्ट जावं तर म्हणे आखा मुदाम नाही आली, पण त्यांनी कार्यक्रमच असा धरलाय मुहूर्ताव का नाही उद्घाटनाचा. वस्तीचा कार्यक्रम आहे मैत्रिणींनो, मंदिर आमच्या घराच्या शेजारी आहे, तिथनं पाठ देऊन आपल्याला जाता येतं का बरं? ते महत्त्वाचं, गोटमदादाचं उद्घाटन महत्त्वाचं, पार्सल महत्त्वाची, कारण का लाडूची पार्सल आहेत ना. ताईसाहेब म्हणते ते आता काही कर पण अर्जंट पाठवत जा. आणि अजून तुम्हाला सांगते दुष्काळ 13वा महिना मिक्सरचं काय झालंय ते दाखवते. तो का खोलून ठेवलंय लाडू करायला, आता मिक्सर नाही. चला दावते. पॅकिंग करून झाले आपले लाडूचे आणि मसाल्याचे.
बॉक्सला कमीच नाही.
इकडं दिसतंय का तुम्हाला?
होय काकू, मला नाही वाटत श्रावण संपला तो बॉक्सला लय तरी भेटतो.
आणि आणि इथं श्रावण महिना उद्यापासून चालू होतोय आहे मैत्रिणींनो, बुधवार. आता हा व्हिडिओ आज येतोय का उद्या येतोय मला माहित नाही, परंतु श्रावण महिना चालू झाला आणि आम्हाला लाडूच्या ऑर्डरीला चालू झालं. <laughs> नानी
अगं रोजची रोज गमेल केलं तरी पुरण.
3 घमेले लागते ते आम्हाला आता. एक शेंगदाण्याचं लागतं, एक ड्रायफ्रूटचं लागतं आणि एक खजुरीचं लागतं. आणि आम्ही आता मदतीला पण आम्ही महिला घेणार आहे या. तुम्ही म्हणता परत ना तुम्ही मारता तिघी जणी करून करून
नाही मरणार, कारण का
काय
पार्सल दे मामा इतका बोलन ना.
हा आता वाजलेले आहेत 4:15 आणि आम्ही चाललेलो आहे.
आता साधी बोलणार नाही तुला.
जाऊ का तुमचं? पाऊस येतोय बाहेर आणि आता वाजलेले आहेत 4:30 आणि तिकडून पुऱ्या लाटून आली आणि जेवायला पण आहे मैत्रिणींनो. पण आधी गोटम दादाच्या बड्डेला जाऊन यायचं उद्घाटनाला हॉटेलच्या. आणि ही पार्सल पण टाकायची सगळी बारामतीतली आणि मग घरी यायचं. आणि इथं सावता महाराजांच्या पुण्यतिथीचं जेवायचं आणि संपला दिवस. <laughs> काय नाही, पाऊस किती बी येऊन द्या, पावसाला नाही भेट. आणि माझं सँडल कुठे आहे पण? अयो अ दिदीस पप्पा, दार उघडा, दार उघडा. आय माझं सँडल दे का दीदी तिकडल्या आळीचा
ए, मम्मी आता मी सगळी भिजली खाल्ली.
दे ग. काय होतोय तो बघा जरा. आणि मी एकटीच नाही चालली मैत्रिणी.
तुझा काय समज बावटी आणि तुझं काय बावटी बाई, तू तवा उलटी करू लागा ती तीच मोठं म्हणायचं.
तू पाहुणी इथं दाजवांना पाहुणी.
मावशी जरा आमची पेशंट होती थोडीशी, मग स्वयंपाक करू लागाय नव्हती आली म्हणून म्हणते नुसतं आयतं जेवून जायचं म्हणलं लय अवघड आहे. किती काळजी करते
नाही मला खाऊ वाटत.
आणि दर कार्यक्रमाला असतीच की तू बावकीवाणी.
एकदा नुसतं. सगळ्याच्या कार्यक्रमाला असते अजून.
हा, सगळ्याच्या कार्यक्रमाला असते का? मग आज काय एवढी असते?
असते की पण उगाच वाटत.
आता आज तुझ्या माग काम होतं म्हणल्यावर काय कामातून नाही वेळ मिळाला.
काम बी नाही, मी आजारीच आहे.
आणि मग
आजारी मावशी.
आता चांगला पाऊस आला बरं का.
आता काय नाही हो, गाडीत बसलोय आपण, काय यायचंय ती पावसाला म्हणा. चप्पल नसली तरी चालती मला. मैत्रिणींना अजून चप्पलच राहिली बाहेर आणि मी आतमध्ये.
मी तिथं सोडून जा.
सँडल कुठं हुडकायचं का तिथे?
पण गेलो.
अयो वरच लावलंय का सगळं तिथे खिडक्या बिडक्या?
कपॅक करावं लागतं.
मग खाते की घेऊन.
हवा गेली नाही पाहिजे.
गोटमने मसाला आणायला सांगितला होता आणि ध्यानात किडे पडल्या का ध्यानातच नाही,
म्हणजे व्हिडिओ मध्ये सांगतोय.
ध्यानातच नाही.
आता एवढं मोठं गिराईक चालू होईल त्याचं काय?
ही आमच्या गोजू बावी.
काय मटणाचे
गेलं ना गिराईक तुझं.
हा.
बघ बापू, बघ बापू.
अयो बापू
बापू हे पुढं कुठं आणलं बापू?
अयो.
बापू हो का
नाही, बापून सारखं दिसत.
बापूला
म्हणजे
मम्मी अगं हाय असं सरळ कॉपीराईट पडेल.
बापू नव्हतं ती,
बापू नव्हतं पण बापू आणि दिसत होता का नाही?
काय होतं का नाही?
डोक्याला ही तसंच बांधलं होतं.
हा.
बापूच्या डोक्याला सारखं.
आता दिस पप्पा निघाले तिथं, मेहण्याने हॉटेल टाकलंय तिकडं. आता कसं
आपण कुठलं चाललो?
तोंड बाजून खायचंय.
जसं आहे तसं आपलं, कसं जसं आहे तसं. आणि मैत्रिणींनो, आमच्या घरनं गोटम दादाचं हॉटेल फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, 5 मिनिटाच्या.
गणेशला आता पिंक आली.
आता कसं मला नाही उरकलं तरी दिस पप्पांना आपल्या तिथं मेस लावून द्यायची 2 टाइम मटण.
आता काही प्रॉब्लेम नाही.
झोमॅटोला ऑर्डर द्यायची.
त्याला आपला मसाला द्यायचा आणि त्याला म्हणायचं फक्त दाजीला तेवढा डबा दे नॉनव्हेजचा.
आणि मसाल्याला तुला गिरायक झालं मनीषा आता.
हा त्याला काय नाही आलेल्या किमतीत द्यायचा, त्याकडून नाही काय पैसे घ्यायचं, म्हणजे घ्यायचं पण फक्त मटेरियलचं.
मसाले
आणि दुसरं मैत्रिणींना त्या ऑफर काय आहे माहितीये का गोटम दादाच्या हॉटेलचे? समजा ज्याचा बर्थडे त्याबरोबर जर तुम्ही गेला सगळेजण जेवायला, तर ज्याचा वाढदिवस आहे त्याला जेवण बी फ्री आणि त्याला केक बी फ्री, केक
बर.
पण
पण फ्री त्याला.
म्हणजे संग जाणाऱ्या माणसाला काय एकाच
ते असेल ना की बाबा
एकाला
जसा बड्डे त्याला
ज्या ज्या ज्याचा बड्डे त्याला.
ज्याचा बर्थडे त्याला, पण एकट्याने नाही जायचं, त्याला 10-12 जण घेऊन जायचं.
हा, म्हणजे मागच्या वसूर कसूर निघला पाहिजे.
हा.
नाही तर मग माझा बर्थडे मी आली बाबा बर्थडेला, केक बी कापायचं आणि जेवायचं बी घरी यायचं, असं नाही करायचं.
एकट्यानेच जायचं. छोटाच बॉम्बला म्हणून ऑफर देऊन
हा
4-5 जण घेऊन जायचं.
हे झालं म्हणा.
हा, 4-5 जण घेऊन जायचं जेवायला. माझ्या बारामतीच्या ज्या ताईसाहेब आहेत
यायच्या मावशी बिवशी.
मग का गं
ना
हा.
असं केलं?
त्यांच्यासाठी तुम्हाला मी दाखवते कुठं हॉटेल आहे काय आहे.
काहीच नाही.
आणि त्याच्या होकारात आमचा होकार असतो, कारण का आता तुम्ही बरेच जण मला कमेंट करता की अक्का श्रावण
अगं ती बंद केलंय ते कंपनी.
कंपनी पण
महिना लागतोय उद्यापासून गोटम दादाने हॉटेल चालू केले, पण त्याचं काय असतं ना आपल्याला माहित नाही.
हा हा, चालू करून घ्यायचे. 3,000 रविवारनं भरायचं म्हणून चालू
ज्या त्याचं डोकं ज्याचं
अगो बाई
म्हणून चालू केलं ना.
त्याचं गणित असतं त्याचं आपापलं.
आता श्रावण महिना.
अगं
आता आता चालू करायचं.
लागायचं आता कसं काय चालू केलं
आता फक्त जाहिरात करायची.
आता काय ते जाहिरात करायसाठी असन त्याचं ऍड करायसाठी काय असतं.
करायचं आणि चालू. हा, महिनाभर वर्षभर नोकरी चालू केली.
हे आमचे रेल्वे बघा, रेल्वेचा रूळ.
तिथंच
इथं बोलत बोलत आम्ही MIDCत आलो, म्हणजे घरनं निघलो होतो.
असू दे असतो लस वेगळी सिस्टीम आहे.
किती मिनिटाचं अंतर असन बघा.
मग आता 3.5 भरायचं आणि मग चालू करायचं.
आता फक्त आम्ही 2च मिनिटं झालं, म्हणजे आम्ही 4च मिनिटं झालं घरनं निघलेलो, तोपर्यंत
म्हणजे संपला हप्ता.
होय.
MIDC आली हो का. आणि इथून 2 मिनिटाच्या अंतरावर त्याचं हॉटेल आहे. गोजबावीकरांसाठी, उंडवडीकरांसाठी जवळ आहे, बारामतीकरांसाठी.
एवढं काय पिन नाही का लावू का मी?
एवढी आजच्या थार काढून लाव लय.
आता आम्ही MIDC मध्ये आलो. इथं पॅजो कंपनी मैत्रिणींनो. आता पॅजो कंपनी पासून तुम्हाला हॉटेल कुठे आहे ते दाखवते.
काय काम करत नाही ते ठेवायचं.
ओ दिस बाप्पा, गाडी आली आहे.
अरे आवाज बंद कर.
ही पॅजो कंपनीकडे खाली जाणारा रोड आहे. टेम्पोवाला बी लय फास्ट आलाय बाया.
त्याला बी दम निघाला.
गॅस पंप इथं आहे CNGचा. कुठला MIDCतला बरं का मैत्रिणींनो, कुठला MIDCतला? तिकडला नाही गॅस ह्याच्याकडला नाही, महिंद्राच्या शोरूमच्या तिकडला नाही, इकडं. इथनं कुठनं वळायचं तुम्हाला सांगते. हा व्हिडिओ नीट बघा, कारण का नवीन जे दादा ही येणार आहेत ना त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. इथं इंडियन ऑइल आहे ही पेट्रोल पंप.
ती टाकी लक्षात ठेवायला लावणार.
ही पाण्याची टाकी मोठी इथं MIDCची पाण्याची टाकी.
पुढून दाखव.
आणि इथनं जय भवानी हॉटेल आहे का नाही, रुद्रा हॉटेल, इथनं वळायचं असं. इथून आतमध्ये जायचं.
हे काय होय?
हा, इथनं आतमध्ये हॉटेल सनलँड पासून आत.
लय की जवळ मग.
दिस बाप्पा पलीकडून जायचंय हो.
पलीकडून रोड आहे ना?
रोड कुठे आहे?
हाय की रोड, चला पुढे या.
हो.
हाय, चला.
गेट आहे, बंद आहे ते.
नाही आहे चालू, त्याने उघडलंय काल. चला चला.
हा, गेट उघडलं होतं बघा.
हा.
आता काय सांगायचं, आमचाच रस्ता हुकला.
पहिलं काय तिकडं पुढे म्हणली ती, पुढे म्हणली ती.
हो काय टाकीपासून वाईच रस्त्याच्या कडेला पाहिजे होतं. धड कुठं बोर्ड नाही लावला का? तिथंच आहे होती का कंपनी ती?
पहिलं आता पुढे म्हणत होती.
इथनं वळून आम्ही परत चाललोय.
खाली बोर्ड लावला म्हणले ना.
तिथं लिहिलंय की मोठा बोर्ड लावलाय की आपण मी.
तिकडून एक गेट आहे त्याला.
हो का, हो का ढवारा काय राव.
हा,
आणि पण त्यांनी लावलाय त्या साईडला, ह्या साईडला लावायचं ते.
त्यांनी इथे लावलं.
अगं बरोबर आहे, MIDC रोडनी माणसं येणार ना.
हा.
बोकाडन बिकाडन ती काय त्याचा
ना ना मामाचा फोटो लावला.
ना ना मामा नाही, मारुती हार्डवेअर पासून जायचं पुढं असं.
हो.
हा, बोकाड तर पहिलं दिलंय.
हे हो का, इथं इथं इथं.
बोकाड तर पहिलं दिले लोक इथं दिस.
ते काय आहे, ते काय पप्याची गाडी, पप्याची गाडी.
हा,
अब्बा दिसलं का?
हे बघा इथं.
आणि काय केलं?
हाय केलं त्यांनी, बघितलं,
ऐकील.
हाय केलं हाय. दिस बाप्पा, आम्हाला तिथं उतरावलं असतं तर.
हाय, आणि लवकर आलोय आम्ही.
तिथलं झालं का दाजी काय?
रस्ता दाखवला बाबा सगळ्यांना.
आपण तिकडे निवांत यायचं होतं दाजी.
तर काय म्हणतोय मग?
निवांत यायचं. हाय हॉटेल खरं ते तिकडे जाऊ.
हॉटेल खरं ते दाखवलं की बोर्ड येताना.
आम्ही कॉपी करणार, पण कॉपी अशी करणार
तुझी तू माझी केली, माझी सगळ्यांनी केली.
की टॉपचीच कॉपी करणार असू दे, पण आम्ही कॉपी चांगल्या पद्धतीने करणार.
कर कर.
आणि बारामतीत आला ना कधी बी की हक्काने बारामतीत डवारा मटण खायला जागरण गोंधळ टाईप बोकडाचं.
सगळा लोकेशन, सगळा रस्ता वगैरे दाखवलंय मी येताना.
हा हा, आणि एकदम खटाखट टकाटक मध्ये पियाजोच्या तिथं आला की सनलँड हॉटेलच्या पाठीमागं, सनलँड हॉटेलच्या पाठीमागं खरं तेच तिथं यायचं बिंदास खटाखट टकाटक मध्ये मटण खायला.
हा हा हा, येस
जाऊ तिकडे कसं चाललंय नियोजन, हेच पद्धत राहणार आहे रोज.
येस.
हा
भाकरी करायला चालल्यात का? प्रियंका हे पण करते तोय.
मसाला आणलाय का?
अरे ध्यानच नाही. मग एक जणाचं कोणाच तरी फोडून देऊ का पार्सल मधला, कुरिअर मधला?
देखी कमाल झाली.
दिस पप्पा आणा एखादा.
मसाला तुला
अरे ध्यानच नाही. आजच्या दिवस नसला लागायचं तर मग
घरगुती मसाला आम्ही आणला नाही, ती तुझाच होता. मी म्हणलं येताना घेऊन येतो.
माझ्या ध्यानात नाही. बरं आणावं.
बरं असं बघा, मसाल्याची ऑर्डर दिली 50 किलो आणि असा असा काय
अरे ध्यानात नाही गडबडीत येताना माझ्या.
पाटणं रोख बरं असं चाललाय ना.
आयक मी गाडीत पण व्हिडिओ काढलाय की माझ्या ध्यानात नाही आणायचं.
ते आमचे सगळे मित्रमंडळी संजय आमचं जास्त वकील
हा कुठनं? सातारवरनं का? बर बर.
फौजी इथं आता मेजर रिटायर आहेत, आता रिटायर झाले एकदम खटाखट टाकटक.
हा हा हा. तुम्ही
हे चोपडच वर आम्ही लय लांब आले बारामतीवरून.
चोपडच वरनं आलाय का? बर बर. <laughs> नाही एवढं चालन ना गोटमचं हॉटेल.
तुम्हाला काय करू येत नाही सगळं
मी सांगते तुला लय चालन लय.
चालेल ना? हा बघा
तुला म्हणजे नको झालंय. <laughs> आमच्या इथल्या अरे शाळेतल्या मॅडम आहेत ना आमच्या इथल्या, त्यांना मी सांगितलं.
होय चालेल काय
मला म्हणल्या कुठे आहे काय आहे आता कार्यक्रमाला गेल्यावर, तर मग त्यांना सांगितलं, त्यांना लय आवडलं. म्हणलं यावं लागतंय काय नको.
सगळे एका दिवशी येऊ नका, हळूहळू या,
<laughs> 250 रुपयाला ताटून त्यांना सांगितलं ना केक फ्री, ज्याचा बर्थडे त्याला फ्री.
पण येताना कमीत कमी 10 इंच तरी घेऊन या,
नाही नाही त्यांना सांग.
नाही तर ज्याचा बड्डे आहे ती एकटाच येऊ नका.
फायदा झाला पाहिजे.
हा मग काय स्कीम काय ठेवली की ज्याचा बड्डे त्याला केक बी आम्ही देणार आणि त्यांचं त्यांच्या बरोबर काय येतील ती आहे, पण त्यांना फ्री आमच्याकडून जेवण एक ताट फ्री.
हा तू जसं सांगितलं तसं तीन आली का नाही एकाला फ्री.
आणि हा की त्या बड्डे बॉयला फ्री, मग होईल काय?
पण आधार कार्ड घे ज्यांचा बर्थडे आहे.
नाही, आम्ही बघणार ना त्यांचं स्टेटस कुणी ठेवलं, त्यांचं हाय का खरं, आम्ही चेक करू की पाठवलं.
नाही, चार पाच जणाला ते जेवढे आले तेवढ्यांना सांगितलं त्यांनी स्टेटस
तशी माझी फॅन लोक करणार नाहीत. असू दे, जाऊ तिकडे बाप्पा आहे, नाना आहे, जाऊ
हा, बसल्या जायचं, बाकीच्यांना नंतर दाखवते आता.
जाऊ, चला चला.
हा, 1 किलो लागल ना?
1 किलो सकाळ आहे ना.
मसाला तेच माहित नाही.
थांब थांब थांब, ही बी मिरची पावडर आहे अगं. सुवर्णाताईंचा, थांब बघू दे मला. ह्यात नाही, ह्यात थांबा.
अयो.